बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ आहेत असं महाराज म्हणतात. पण का म्हणतात? आता तुम्ही म्हणता महाराज आम्ही महत्वाचे नाही का, आम्ही श्रेष्ठ नाही का, आमच्या लेकरांच्यासाठी आम्ही अख्खं आयुष्य वेचलं, अख्खं आयुष्य खर्च केलं, केलं का नाही केलं? आयुष्यभर पोरांच्यासाठी फक्त जीवन जगलो. आजही आमची ऐपत आहे, एक नंबर भारी स्टारचा कपडा आपण आणून घालू शकतो, है का नाही? तेवढे चार पैसे आपल्या खिशात आहेत. आजही एक नंबर हॉटेलमध्ये आपण जेवण करू शकतो, पण करत नाही, भारी कपडा खरेदी करत नाही. जगतो मन मारून, कोणासाठी? आपल्या लेकरांसाठी. जगतो की नाही जगतो? मला सांगा पुरुष मंडळी, पाणी घालू घालू दूध विकलं का नाही विकलं तुम्ही? विकलं ना? कोणासाठी? हा, तुम्ही थोडे बोलते वा, नाही तर मी उगा बडबड करायचे आणि तुम्ही तोंडाकडे बघायचे. दूध विकलं कोणासाठी? चिंगळ्या खाली घालू घालू कांदे विकले, विकले का नाही विकले? कोणासाठी? पोरांसाठी. लोकांनी बांध कोरो कोरो जमिनी वाढवल्या, वाढवल्या का नाही वाढवल्या? कोणासाठी? हा. सगळं काही पोरांसाठी केलं, सिस्टम आलं, हे की नाही? मला सांगा, मग तुम्ही माणसं म्हणता महाराज आम्ही एवढं आमच्या पोरांसाठी केलं, मग तुम्ही म्हणता आम्ही महत्वाचं नाही, असं कसं? ऐका, तुकोबाराय असं का म्हणतात? जन्माला घालणाऱ्या आईपेक्षा आणि बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ आहेत, याच्या पाठीमागचं कारण आहे का? आई बाबा आपल्याला जन्माला घालतात, छोटे छोटे घास मुखात भरवतात, बोटाला धरून चाला शिकवतात, लहानाचं मोठं करतात, आपण मोठं होतो, तारुण्यात येतो, मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतो आपल्या लेकरांसाठी, मुलगी असेल तर भारी मुलगा पाहतो, लग्न लावतो आणि संसाराच्या रहाटगाडग्यात गुंतवतो, हो की नाही? कोण करतंय काम? आई आणि बाबा. पण संत काय करतात? संसाराच्याच नव्हे तर जन्म मृत्यूच्याही रहाटगाडग्यातून सोडवतात. सोडवतात का नाही सोडवतात? मग आता मला सांगा, सोडवणारा श्रेष्ठ आहे का गुंतवणारा श्रेष्ठ आहे? मान्य? जन्माला घालणाऱ्या आईपेक्षा आणि बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ आहे. मग असे सर्व श्रेष्ठ असणारे संत नेमके येतात कशासाठी बाबा? ते बोलतात अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आणि मोक्ष पदाला आपल्याला नेण्यासाठी संत येतात. पण आपलं येणं जाणं कशासाठी आहे? आपलं येणं सहज माणसं बोलता बोलता बोलू जातात, महाराज आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घ्या, मेलं म्हणजे गेलं. आम्हाला उलट शिकवतात आम्हाला. अहो म्हणे महाराज गेल्यावर घालतात ना तुळशीच्या मंजुळा मुखात. आता मला सांगा, गेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय बाबा, आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत? निघून गेला वारान खाली राहिला पसारा. एकदा चैतन्य निघून गेलं किती बी मेकअप करा, किती बी भारी गावरान तूप चमच्यानी होता, एक नंबर मलाईचा पेढा पुरीने आणून आईच्या मुखात घालू द्या. अहो चैतन्य गेलं आता आहे तोपर्यंत त्या गोष्टी पाहिजे का नाही पाहिजे का गेले हो? तसं परमार्थ देह तंदुरुस्त आहे तोपर्यंत पाहिजे का सगळं संपले आपली माळ दाब पडले हो. आपला परमार्थ आपली माळ दाब पडले लेकाने सुनाने कपडे बाहेर टाकले मंदिर वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्या मग आळंदीची पंढरीची वारी, हे असं चालतं का? हे आपल्या मनाने परमार्थ आहे. पण संत सांगतात असा परमार्थ नाही चालत. मोक्ष पदाला जायचं असेल, मुक्ती प्राप्त करून घ्यायची असेल, या संसाराच्या राडगाडग्यातून सुटायचं असेल तर भगवंताला आवडेल अशी भक्ती करावी लागते. आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी संत येतात. एकदा का संतांची भेट झाली, एकदा का संतांची गाठ पडली तर वाढावया सुखा भक्तिभाव धर्म कुळाचार नामा विठोबाचे. जर संतांची भेट झाली तर, पण संत भेटावे लागतात हा, कुणी बी नाही. व्यवहार सांगते तुम्हाला. <clears throat> मला सांगा, दोन शेतकरी जर एकत्र आलेच, दोन शेतकरी काय गप्पा मार.